नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे सिंधूला पाणी भरत असताना अचानक चक्कर येते, तेव्हा सिंधू ही खाली कोसळते. त्याचवेळेस राजश्री, रत्नाकर, ऋषभ हे सर्वजण खूप घाबरतात आणि सिंधूला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यामध्ये ही मधू आणि तिची आई लगेच जी बादली असते ती बादली इकडे साईडला घेऊन येतात आणि त्या बादलीला स्क्रूच्या साहाय्याने एक खूप मोठं होल पाडून ठेवतात. तेवढ्यात राघव तिथे येतो. राघव सिंधूला बघतो तर सिंधू ही खाली पडलेली असते. तर राघव हा सिंधूच्या जवळ जातो आणि बोलतो की सिंधू तुला काय झालं? त्यानंतर सिंधू ही शुद्धीवर येते. आता सर्वजण सिंधूला बोलतात की सिंधू तू बरी आहे ना? परंतु सिंधू ही कुणाशी काही बोलत नाही. सिंधू लगेच जवळ असणारी ती बादली उचलते आणि पाणी भरण्यासाठी जाते. तर राघव बोलतो की सिंधू तू हे काय करते? त्यानंतर राघव आपल्या आईला विचारतो की आई नेमकं काय चाललंय हे, सिंधू काय करते? त्यावर राजश्री बोलते की अरे वहिनींनी अन्वीला शिक्षा दिली होती, परंतु अन्वी ही प्रेग्नंट आहे, त्यामुळे सिंधूने ती शिक्षा तिच्यावर घेतली असे राजश्री ही राघवला सांगते. तेवढ्यामध्ये रेश्मा बोलते की सिंधूने सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये. तर आता इकडे राघव लगेच या काकूवर भडकतो आणि बोलतो की काकू काय चाललंय हे? तर काकू बोलते की तुला सांगितलं ना राजश्रीने काय आहे ते, मी काही सिंधूला शिक्षा केलेली नाहीये, मी फक्त अन्वीला शिक्षा केली होती, हिने कशाला तिच्या अंगावर घेतली असेही काकू या राघवला सांगते. तेवढ्यामध्ये सिंधू ही पुन्हा दुसरी एक बादली भरून घेऊन येते. तर राघव बोलतो की सिंधू काय चाललंय तुझं हे, ती बादली इकडे दे, मी पाणी भरतो. तर आता सिंधूचा तेवढ्यात पाय सटकतो तर सिंधू लगेच पटकन या राघवला घट्ट मिठी मारते. तेव्हा हे सर्व बघून मधूचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर राघव बोलतो की सिंधू तुला ही काही गरज नाही करण्याची. तर राघवला सिंधू बोलते की नाही राघव, मला ही शिक्षा पूर्ण करावीच लागेल आणि तुम्ही जर माझ्याबरोबर असेल ना तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तर राघव हो असे बोलतो. तेवढ्यामध्ये रत्नाकर बोलतात की बादली नेमकं फुटली कशी? आता ह्या मधूने आणि तिच्या आईने या बादलीला खूप मोठे होल पाडून ठेवलेले असते. तेवढ्यामध्ये राघव बोलतो की सिंधू थांब, मी तुझ्यासाठी दुसरी बादली घेऊन येतो. तर सिंधू बोलते की नाही, काकू म्हणाले की ह्याच बादलीने पाणी भरायचं, त्यामुळे ह्याच बादलीने आपण पाणी भरू असे पण ही सिंधू या राघवला बोलते. तर राघव या सिंधूला बोलतो की ही शिक्षा पूर्ण करायची आहे ना तर कर, परंतु मी सुद्धा तुझ्याबरोबर ह्या बादलीने पाणी भरणार आहे असे पण राघव या सिंधूला बोलतो. त्यावर सिंधू ही राघवकडे बघते. त्यानंतर राघव बोलतो की अन्वी माझी पण भाची आहे आणि ती शिक्षा तुला पूर्ण करत असताना तुला त्याचा त्रास होणार आहे ना, मग मला सुद्धा त्याचा त्रास व्हायला पाहिजे, आपण दोघांनी मिळून ही शिक्षा पूर्ण करायची असे पण हा राघव या सिंधूला बोलतो. त्यानंतर राघव आणि सिंधू दोघेही मिळून आता त्या बादलीने ते ड्रम्स भरत असतात. तेवढ्यामध्ये मधू बोलते की नसतं त्या बादलीला छिद्र पाडलं तर ती सिंधूला शिक्षा एकटीला भोगावी लागली असती, काय करून ठेवलं मी पण हे असे पण मधू ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता राघव व सिंधू दोघेही ते चारही ड्रम्स पाण्याने भरतात. इकडे आता मधू व तिच्या आई रूममध्ये निघून येते. इकडे असं बघायला मिळतं की सिंधू ही बिचारी खूप थकलेली असते आणि सिंधू ही झोपलेली असते. तेवढ्यात राघव हा सिंधूच्या रूममध्ये येतो आणि सिंधूला उठवतो, तर सिंधू लगेच उठून बसते. त्यानंतर राघव हा सिंधूला बोलतो की सिंधू मला खूप भूक लागली आहे ग, माझं तुझ्याकडे हे काम आहे आणि सर्वजण घरातली झोपली आहेत असे पण राघव या सिंधूला बोलतो.
त्यानंतर इकडे सिंधू बोलते की चला मी तुमच्यासाठी काहीतरी खायला करून देते. आता राघव व सिंधू दोघेही किचनमध्ये येतात. त्यानंतर राघव हा सिंधूला बोलतो की सिंधू, मला माहीत आहे तू आज खूप थकली असेल ग, परंतु मला आज एकट्याला जेवायचं नव्हतं, आपल्याला दोघांना मिळून जेवायचं होतं, म्हणून मी तुला इकडे घेऊन आलो, असे पण राघव या सिंधूला सांगतो. त्यानंतर राघव हा सिंधूला किचनमध्ये घेऊन येतो. तर सिंधू बोलते की परंतु इथे लाईट का नाही, इथे अंधार कसा? तेवढ्यात अचानक ऋषभ लगेच लाईट लावतो. तर आता राजश्री रत्नाकर तिथे असतात. सर्वजण सिंधूला खूप मोठमोठ्याने हसतात आणि बोलतात की सिंधू, तुझ्यासाठी हे सरप्राईज आहे. त्यानंतर आता इकडे सिंधूला शेवपुरी, वडापाव इत्यादी सर्व पदार्थ झाकून ठेवलेले असतात आणि राजश्री सर्व पदार्थ या सिंधूला दाखवते. राघव बोलतो की सिंधू, तुझ्यासाठी हे आज खास सरप्राईज आहे बरं का. रत्नाकर विचारतात की सिंधू, तुझ्या आवडीचे हे बघ सर्व पदार्थ आणले आहेत, कसं वाटलं गं तुला आमचं हे सरप्राईज, असं सुद्धा हे रत्नाकर अगदी प्रेमाने या सिंधूला विचारतात. तेव्हा सिंधू सर्व पदार्थांकडे बघत राहते. नंतर राघव बोलतो की थांब सिंधू, तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. तर राघव लगेच या सिंधूसाठी कँडी फ्लॉवर्स घेऊन येतो आणि ते सिंधूला बोलतो की हे बघ, हे तुझ्यासाठी, मला माहीत आहे सिंधू तुला कँडी फ्लॉवर्स खूप आवडतं, असे पण राघव या सिंधूला बोलतो. तेव्हा सिंधू ही राघवकडे बघते. त्यानंतर मित्रांनो इकडे राघव हा सिंधूला विचारतो की सिंधू, तुला आवडलं का गं आमचं सरप्राईज? आता सिंधू ही खूप खुश होते आणि सिंधू लगेच या राघवला घट्ट मिठी मारते. तेव्हा मात्र राजश्री रत्नाकर समोरच असतात. राजश्री लगेच आपल्या तोंडालाच हात लावते. इकडे काकू ही आपल्या रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यात तिथे मधू येते आणि मधू ही काकूला आवाज देते. तेवढ्यामध्ये ही मधू बोलते की काकू आतमध्ये येऊ का? तर ही काकू बोलते की अगं मधू, हे काही विचारणं झालं का? त्यानंतर मधू ही आतमध्ये येते. तर मधू ही या काकूला बोलते की काकू, मी तुमच्यासाठी बाम घेऊन आले होते, तुमचं डोकं दुखत होतं ना, त्यामुळे हा घ्या बाम, असे पण ही मधू या काकूला बाम देत बोलते. त्यानंतर आता मधू ही बाम घेऊन आलेली बघताच या काकूला खूप आनंद होतो आणि काकू लगेच मधूचं खूप कौतुक करत असते. त्यानंतर इकडे ही काकू या मधूला विचारते की राणी, तुझं माझ्याकडे काही काम होतं का? तर मधू हो असे बोलते. त्यानंतर ही मधू बोलते की हे बघा, मी राघवची बायको जरी नसले तरी ह्या घरची एक सून आहे. त्या अधिकाऱ्याने विचारते, तुम्हाला तर अन्वी आणि आयुष या दोघांचं लग्न लावून द्यायचं नाहीये, मग अन्वीसाठी आपण एखादं चांगलं स्थळ शोधायचं का, असे पण ही राणी या काकूला विचारते. त्यानंतर ही मधू विचारते की तुम्हाला हे काकू पटतं का? त्यावर काकू बोलते की मला हे गोष्टी पटतात, परंतु अन्वीची मानसिकता नाहीये, तिला विश्वासामध्ये घेऊन या सर्व गोष्टी करायला पाहिजे. हे बघा काकू, माझ्या मम्माच्या शोधामधील एक स्थळ आहे, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम नसेल तर मी माझ्या मम्माला बोलावू का, असे पण ही मधू या काकूला विचारून घेते. असं बघायला मिळतं की इकडे राघव व सिंधू दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये पडलेले असतात. तेव्हा ऋषभ हा बोलतो की दादा चला आपण पार्टीला सुरुवात करूयात. आता सर्वजण टेबलवरती बसतात. आता सर्वजण मस्तपैकी वडापाव आणि सर्व पदार्थांवर बेत मारणार असतात. इकडे आता ही काकू या मधूच्या आईला बोलते की विभावरी, तुमच्याकडे अन्वीसाठी एक स्थळ आहे असे मधू बनत होती, असे पण ही काकू या विभावरीला विचारते. विभावरी बोलते की अहो काकू, खरोखर स्थळ खूप छान आहे, मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे, आपली अन्वी खूप सुखात राहील, असे पण ही विभावरी या काकूला बोलते. त्यावर काकू बोलते की मुलाचं काय नाव आहे हो विभावरी? त्यानंतर ही विभावरी लगेच या मुलाचा फोटो या काकूला दाखवते. तर काकू तो फोटो बघते आणि बोलते की मुलाचं वय थोडंसं जास्त वाटतंय. त्यानंतर विभावरी बोलते की अहो आपल्या अन्वीसुद्धा प्रेग्नंट असल्यामुळे तिला त्याने स्वीकारले पण पाहिजे ना, असे पण ही विभावरी लगेच या काकूला सांगते. तर काकू बोलते की नाही, हा मुलगा अन्वीपेक्षा दुपटीने वयाने मोठा दिसतो, बरोबर वाटत नाही ते, असे पण काकू विभावरीला बोलते. तर विभावरी बोलते की अहो फक्त वयाचाच प्रॉब्लेम आहे, बाकी कुठलाही प्रॉब्लेम नाही ह्या स्थळामध्ये, मला तर असंच वाटतंय, असे सुद्धा ही विभावरी या काकूचं कान भरण्याचं काम करते. मला नाही वाटत अन्वी ह्या मुलाशी लग्न करायला तयार होईल, असे पण ही काकू या मधू व तिच्या आईला बोलते. तेव्हा मात्र ही मधू तेवढ्यात बोलते की काकू तुम्ही शकुंतला काकूला काही शब्द दिला की मी दहा दिवसामध्ये माझ्या नातीचं लग्न लावेल, मग अचानक कसं एवढं स्थळ मिळणार आपल्याला, असे पण ही मधू फक्त या काकूला बोलत असते. तेवढ्यामध्ये मधू आणि तिची आई ह्या दोघीही काकूला बोलतात की तुम्ही तर शकुंतला बाईला शब्द दिलाय की मी दहा दिवसामध्ये अन्वीचं लग्न लावून देईल, मग बघा आता तुम्हाला शब्द तुमचा पाळायचा की तुमचा अपमान करून घ्यायचा, असे पण ह्या दोघीजणी या काकूला बोलत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता सर्वजण मस्तपैकी नाश्ता करत असतात. तेवढ्यामध्ये ऋषभ बोलतो की आपण सर्वजण असे जेवलोच नाही असे. तेव्हा मात्र इकडे रत्नाकर बोलतात की अन्वी व आईचं लग्न व्हायला पाहिजे, अन्वी व आईचं जर लग्न झालं नाही तर चार संसार उद्ध्वस्त होतील, असे रत्नाकर या सिंधूला बोलतात. राघव बोलतो की काकूने आणि त्या शकुंतलाबाईने ऐकले पाहिजे, तर आता जाऊ द्या, आपण हा विषय इथे थांबूया आणि या विषयावर उद्या बोलूया, असे पण राघव ह्या राजश्री आणि रत्नाकरला बोलतो. इकडे आता सर्वजण वडापाव ते खात असतात. तेवढ्यामध्ये ही अन्वी तिथे येते. तर सिंधू लगेच अन्वीला आपल्याजवळ बोलावून घेते आणि खुर्ची बसण्यासाठी देते. तर आता ही सिंधू लगेच या अन्वीला एक वडापाव खाण्यासाठी देते. तर ही अन्वी बोलते की सीमा माझ्यामुळे तुला शिक्षा भोगावी लागली. त्यावर ही सिंधू बोलते की नाही अन्वी प्लीज असं काही बोलू नको. रत्नाकर सुद्धा बोलतात की खरोखर अन्वी कधी पण आलेला क्षण अगदी आनंदामध्ये घालवायचा, तो काही क्षण पुन्हा येत नसतो, असे पण रत्नाकर ह्या अन्वीला बोलतात. तेव्हा राघव बोलतो की खरोखर बाबा खूप एक्झॅक्टली बरोबर बोलले. त्यानंतर इकडे आता मोठी काकू ही अन्वीच्या रूमच्या समोर येते, कारण मोठ्या काकूनी अन्वीला रूममध्ये कोंडून घेतलेली असते. तेवढ्यामध्ये ही काकू ही दरवाजा उघडू लागते, परंतु तो दरवाजा आतून लॉक केलेला असतो. तेव्हा ही काकू या अन्वीला आवाज देऊ लागते आणि बोलते की प्लीज अन्वी दरवाजा उघड. त्यानंतर इकडे काकू बोलते की नाही नाही, ह्या मुलीचा भरोसा नाहीच आहे, ही आयुषला भेटण्यासाठी जाऊ शकते, असे पण ही काकू आपल्या मनाशी बोलते आणि पुन्हा या अन्वीला आवाज देऊ लागते. दुसरीकडे आता इकडे सिंधू बोलते की अन्वी आजच वडापाव खायचा बरं का, उद्या नाही. तेवढ्यामध्ये काकू तिथे येते. काकू लगेच या अन्वीकडे बघते, तर राघव आणि सिंधू दोघेही या काकूकडे बघतात. तेवढ्यामध्ये इकडे रत्नाकर बोलतात की वहिनी या ना, आणि सकाळी सिंधूला खूप त्रास झाला त्यामुळे आम्ही थोडासा आनंद घेतोय, असे पण रत्नाकर या काकूला बोलते. तर काकू बोलते की जाऊ दे, मी कुठे काय म्हणते. तर सिंधू बोलते की काकू बसा ना, तुम्ही पण आमच्याबरोबर थोडासा आनंद घ्या, आम्हाला पण खूप बरं वाटेल. तर काकू बोलते की नाही, माझ्यामुळे तुमच्या आनंदावर विरजण नको, मी इथे या अन्वीला एक बातमी देण्यासाठी इथे आले होते. उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मी अन्वीला बघण्यासाठी एक मुलगा बोलावलाय असे पण ही काकू या अन्वीला बोलते. त्यावर अन्वी बोलते की आजी आयुष येणार आहे का गं? तर ही काकू बोलते की त्या मुलाचं पुन्हा इथे नावसुद्धा घरामध्ये काढायचं नाही असे पण ही काकू सर्वांसमोर अन्वीला बोलते. त्यानंतर काकू बोलते की आता उद्या अन्वीसाठी एक सुंदर असा मुलगा बघायला येणार आहे असे पण काकू सर्वांसमोर बोलते. काकूचा हा निर्णय ऐकून सर्वजण उठून उभे राहतात. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा असतो. सर्वजण छान तयार झालेले असतात. सिंधूसुद्धा छान साडी घालून तयार असते. तेवढ्यामध्ये काकू बोलते की आज ह्या पाडव्याच्या मुहूर्तावर अन्वीला बघण्यासाठी छान असा एक मुलगा येणार आहे आणि त्याचवेळेस हा मुलगा अगदी छान तयार होऊन या रत्नपारखी कुटुंबामध्ये येतो. तेव्हा रत्नाकर बोलतात की तुमचा मुलगा नाही आला का अजून? तुम्ही मुलाचे वडील आहात ना? असे रत्नाकर त्या मुलाला विचारतो. परंतु मित्रांनो तोच मुलगा हा अन्वीला बघण्यासाठी आलेला असतो. तेव्हा काकू बोलते की अरे रत्नाकर, हाच मुलगा मी अन्वीसाठी निवडलेला आहे असे पण ही काकू सर्वांसमोर बोलते. आता ह्या मुलाचे वय खूप असते तर राघव व सिंधू या मुलाकडेच बघत राहतात. अन्वीसुद्धा जवळ उभी असते. तर मित्रांनो आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.